भारतीय संस्कृतीतील धर्म आणि अध्यात्म. भारतीय संस्कृती ही धर्म आणि अध्यात्माच्या तत्त्वज्ञानावर आधारित आहे. भारतीय समाजात धर्म हे केवळ श्रद्धा किंवा नियमांपुरते मर्यादित नसून ते जीवन जगण्याची पद्धत आहे. वेद, उपनिषद, पुराण, भगवद्गीता यासारख्या प्राचीन ग्रंथातून जीवनाचे तत्त्वज्ञान आणि आध्यात्मिक मार्गदर्शन मिळते. वेदांमध्ये ज्ञान, कर्म आणि ध्यान ह्यांचं महत्त्व सांगितलेलं आहे. वेदज्ञानी व्यक्ती जीवनातील सत्य, नैतिकता, कर्मयोग या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो आणि यामुळे व्यक्ती स्वतःच्या आयुष्यात संतुलन साधतो आणि समाजात नैतिक जीवन जगण्याचे मार्ग शिकतो. उपनिषदांमध्ये आत्मा, ब्रह्म आणि जग यांचा सखोल अभ्यास केलेला आहे. उपनिषदांचा मुख्य संदेश म्हणजे आत्म्याचे स्वस्वरूप जाणून घेणे, बाह्य मोहमाया यांच्यापासून मुक्त होणे आणि ही शिकवण व्यक्तीला आत्मज्ञान आणि अंतर्मुख होण्याची प्रेरणा देते. भगवद्गीतेमध्ये कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग यांचे मार्ग स्पष्ट केले आहेत. जीवनातील प्रत्येक क्रिया निस्वार्थ भावनेने केली तर ती व्यक्तीच्या आत्म्याला उन्नत करते. गीतेच्या शिकवणीनुसार अध्यात्म आणि धर्म एकत्रित राहिल्यास जीवन अधिक सुसंगत आणि अर्थपूर्ण बनते. भारतीय संस्कृतीमध्ये धर्म फक्त संस्कार किंवा रीतिरिवाज नाहीत, तर ती व्यक्तीच्या विचारशक्ती, नैतिक मूल्ये आणि समाजसेवेचा मार्ग देखील आहे. साधने, प्रार्थना, योग, सत्संग या सगळ्यांनी व्यक्तींच्या जीवनात आध्यात्मिक उन्नती साधली जाते. शेवटी भारतीय धर्म आणि अध्यात्म जीवनाचे मार्गदर्शन करतात. ते व्यक्तीला केवळ बाह्यसुख वैभवाच्या मागे धावण्यापासून वाचवतातच, तर आत्म्याच्या विकासावर लक्ष केंद्रित करून जीवन अधिक समाधानी आणि संतुलित बनवतात.